गाईज हे बघा, मस्त आहे की आम्ही केलेल्या आहेत घाऱ्या. सगळ्या सगळ्यांचा हात लागलेला आहे, मस्तच लागला. आता आपण प्रसाद वाटून घेऊ मस्त की घाऱ्यांचा. नारळ बिरळ फोडलेले आहेत आणि इथे दवणा काढतात, हे केसामध्ये असं घालायचं असतं. चला
मोठं भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय, माना.
गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच राहा. तर चला, मॉर्निंग तर आज आपली खूप लवकर झालेली आहे आणि आज आपले देव उठणार आहेत, म्हणजे घट उठणार आहेत. तर आम्ही चाललेलो आहे सर्वजण देवांजवळ आमच्या. तर तिथं आपल्याला घाऱ्या बिऱ्या बनवायच्या आहेत. तर मी आता तुम्हाला तिकडूनचा दाखवते तिकडं काय होणार आहे थोडाफार. तर चला गाईज, आपला कंटिन्यू करा पूर्ण ब्लॉग, काय काय होतं ते पूर्ण मी तुम्हाला दाखवते शूट करून. तर चला आता सर्वजण असे आलेले आहेत, अजून येतील आमची पाहुणी. हा चला, त्याला आपण पाया पडून घेऊ आणि मग आपण घाऱ्या करायला घेऊ. साखर नाही टाकली?
टाकली.
टाकले का? घाटी मारा, घाटी मारा, हे घाटी मारे.
घे बारीक तेच
चला काही उतरवणे घेतलेले आहे, त्याच्यामध्ये टाकलेले आहे रवा, हळद, गुल, साखर आणि वेलचे टाकलेले आहे याच्यामध्ये.
कमी कर ना, म्हणजे वाफे आता वाफे
लगेच आपण मलून घेऊ पीठ.
फरका नाही तर
तो बघा, तो घ्या आई,
तू कसली आहे? पक्क आहे ना
बॉडी आहे ती, आता पकड घ्या.
याच्यावर ठेव, कमी याच्यावर
चला इकडे घेतलेलं आहे
कमी कर.
घाऱ्या करायला. इकडे ठेवलेले आहे तेल आता गरम व्हायला.
कमी कर.
टाक हे परत
दे फरका दे.
तेन्यान जरा जरा टाक. कसा गरम गरम मालाला
गरम
गरम आहे ना घाटला. मस्तपैकी पीठ आपण मलून घेतलेलं आहे, आता आपण बनवायला घेऊ. हे बघा, आई बी घेतलेले आहे, तिकडे जाऊबाई घेतलेले आहेत. तर चला आम्ही पटापट बनवून घेतो आता. गाईज हे बघा, मस्त आहे की आम्ही केलेल्या आहेत घाऱ्या. सगळ्या सगळ्यांचा हात लागलेला आहे, मस्तच लागला.
त्यांचा घे.
पावणे आठचा टाइम दिलता पंचायत. आठ साडेआठ वाजलं, किती वाजले? नऊ वाजलं. मग घरचे देऊ ना उठवायचं.
आम्ही परत आलो लास्टला होतो.
लाटला नाही तीन खाला नंबर ह्या ना कधी पण या.
ए, ते काकूला साखरेची बरणी घेऊन जा.
फक्त या ना फेरफाळचा उतारा घेऊन या, सात बारा
नाही टाकू साखर मी.
अरे काम केलं
कधी पण या. सध्या खरं आणि काय लावशील मी सांग?
सिंगल
शेतावर लावून इथंच नाही शिकली तर शेतावर शिकते. अंगाचा पासा काय फरक होता?
काय फरक नाही, सगळं भेटते तिथं.
वीस हजार रुपये वर्षाला, वीस हजार होतं.
लोकाही आले,
तुम्हाला काय होणार इथं लावायला खरंच आहे तुला.
लोकाही पुढे आणले त्यांना गावातले. मी ट्रस्टला गेले असते तिथं.
अर्धा काय खाल्ली नाही तर बघायला किती भारी लागतं.
साडे नऊ. हे चहा घे, नाही तर गार होईल. त्यांना गारच लागतंय.
बघा असे गणपती राहिलेले गणपती आहेत. हा म्हणजे यांच्या काकांचा म्हणजे गणपतींचा कारखाना आहे. सर्व गणपती गेलेले, हे राहिलेले गणपती आहेत. तर तुम्ही एवढ्या व्हिडिओमध्ये बघत असाल आम्ही इथे येतो देवांशी, पण इथं गणपतींचा कारखाना आहे, त्याच्यामुळं हे सर्व असे राहिलेले गणपती आहेत, शिल्लक राहिलेले. अर्धे तिकडे बी लावलेले आहेत आणि सर्व असे जेंट्स लोक इकडे बसलेले आहेत. तिकडे बी पूर्ण असे शहरमध्ये लावलेले आहेत गणपती राहिलेले. आणि हा आहे कारखाना गणपतीचा आणि इकडेच घर आहे तशी. ए बघ या पोरी बघा कशा हे करतात. ए व्हा साईडला, व्हा लवकर साईडला, व्हा लवकर. तू आता मार खातस, लवकर ये, या या लवकर. देवबाप्पा आहे नाही, देवबाप्पा जवळ नाही जायच्या बाब्बू. अरे तर इकडे आणलेलं आहे टोपामध्ये. आणि जाऊ बाई काय हार गुप्तच काय माल
माल माल.
गाईच वरती माल लावायचे, त्याच्यामुळे माल गुप्ताय. थोड्या वेळात घेऊच सर्व काय करायला.
रामचंद्र येऊ मग घेऊ. अरे घेऊ, थांबा जरा पाच मिनिट थांबा. हो.
तिला घरावर
ए पुरेचे नाते घे. घे. हा पुणे.
अंघोळला गेले सागर.
सर्वांगी सुंदर सिंदुराची
माळ.
माते की उठा उठा बाबांनो उठा. उठा उठा, इकडे ते उठा.
उठा नाही बोलायचा, जागे व्हा आणि लक्ष द्या.
आमच्याकडे लक्ष देसा. हा जागे झाले ना काही ते पण आपली झालं काय
उठा नाही बोलायचा, जागे व्हा आणि लक्ष द्या.
नाही गर्व चांगला दुकान दिले का बरे.
आमच्याकडे हो, यांच्याकडे दिलं तर चालेल.
त्याला पर्याय आता शाखात बाई माणसं निवड दिवस दाखवा.
हा.
नारळ बिरो आत्मा कोलता घे
थांबा, सगळ्यांना पाय पडला
हा पडा जा पाया.
आणि फोड.
मग थांबा जरा.
हा फक्त बियाडा शेक नारळ फोड, सहा पुढं ते तिकडे ठेव, बाकीचं सगळ्यांना घेऊन टाक.
पत्र दिशा
पहिला पाया पडते, मग नंतर पाय नाही सर्व येतात.
हा काय काय बाबा
कला जाते हो ते
माझ्याकडे नाही.
ए परू इकडे ये, पाया पडते.
हॅलो या.
बाप्पा करा ना. ठीक आहे पिलं.
इथं ठेवू काय?
हा तेच ठेव. पंची पण काय आहे तुम्हाला प्यायला पाणी पण पाणी हलवून आरतीचं काम नाही ना तुम्हाला. हे घे तू सर्व तू पाणी
हा येतोय पाणी.
बाहेर. ए तुझा बाय गेली पाणी
पाणी आणायला गेले.
चला गाईज, इकडे बी निवद दाखवायचा आहे. सर्व अशी बसलेले आहेत.
तू हे बघ ड्रेस परत आली.
काय
पाण्याचा शितळा मारू.
पाणी घ्या,
ये मा आरती हे तिकडे. यांगाला बस ये. तू यांगाला ये.
याच्यावर नाही तर
ती बाई तू इथे बस.
हाय पीठ नको
तू यांगाला ये.
काना घाल.
त्यांना घालते कोण?
त्यांना घाल त्याचा हळदीचा घाल जा.
हल्दीचाच घाला घ्या आता.
अगरबत्ती आणली?
दिदू पाय पड, पाय पड दे बाप्पाच्या पाय पड ये.
या पया पर या इथं. नाही का अगरबत्ती नाही या बघ. सांगते काय
दिदू इकडे इकडे.
पाय पडायला पाहिजे.
हे स्वतः ये, चल पाय पड, चल पटापट.
कुठून ते कोंबडा आणला
तुझं काय
गरीब देवांचा मान आहे.
आपली गेली गेली बघ.
पैसे बिसे जवळ होतं मग काय आणलं ना कोंबडा.
हे याच्या कोंबड्याचा चाललाय.
पाणी सोडायला बाप्पाला तोंडात सोडा आणि मग नारळ
जाती आहे जाती काय
बाकी पडलीस ना पडपाया
मी कट केलेली,
नाचताना काढलाच काही नाही.
कट केलेली मी आई नाचताना सांगता.
निव घाऱ्यांचा नैवेद्य त्यानेच दाखवा.
घाऱ्यांचं नियोजन करा चालत ठेवा पतवारी बाजूला.
आणि नारळ फोडा, नारळाचा पण नैवेद्य दाखवा. तिथं पाणी सोड.
पाणी सोडलं
पाणी नारळ फोडू दे. नारळाचा पण नैवेद्य त्याने दाखवा. हा न पाणी सोड.
पतवालीवर ठेवा.
आईला
आईला
प्रसाद वाटा.
सगळे नारळ.
करू काय?
शाळेची कुठं आहे ती?
नारळ थोडं
अगं दांडगी आहे सारखी.
नाताला नाही बाबा कधी मी
का
लांबच ठेवा पण लागतं
सगळी पुस्तकं गावाची लागतात.
मग तुकडं करायला लागतं याचे दोन करतो.
बांधा तुम्ही
एकट्या माणसाला कसं बांधता येईल?
असा बांधायचा एकट्या
घे.
तिलाचा.
घे घे.
ताई, धागा बांधला.
दोन मिनिटं लगेच आलो का?
नाही.
आता आपण प्रसाद वाटून घेऊ मस्त की घाऱ्यांचा. नारळ बिरळ फोडलेले आहेत आणि इथे दवणा काढतात. हे केसामध्ये असं घालायचं असतं.
अरे घे.
घे.
नाही, दोन चपाती भारी.
घे.
बस बस.
आपलं कधी आठच घराणं ना.
इकडे.
अगं बा, वरती तीन, तुम्हाला तीन, कृष्णाला द्या तीन. हा.
दत्ता भाऊच्या आमची कडे.
तीन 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 सहा सात आठ आठ नऊ दहा. गावाला दहा होता. तुमचे इथं तीन, यांचे तर तीन, झालं सहा. हरेश भाऊ आणि दत्ता भाऊ सात आठ आणि वल्लभसांचे तर दोन, नऊ दहा.
मी पण बरं.
अजून कोण आपले कर? जयेश भाऊ आणि या खोबरा फोडला असतो होय. अरे अरे. तीन फायदे होतो थोडीशी वेगळी झाली. व्यापारी, तुमच्या अजून भांडत आहे काय?
कारल्यान सगळ्यांच्या उचलून द्या.
तुम्ही घेतला का? मग घ्या. पोल्ट्री वाले.
एक देतो
भरा भरा. पोल्ट्री वाले त्यांचा नारळ.
हे तुम्ही घेतला?
त्याचा त्याचा नारळ परत.
पाहिलं की कुठे मग देते ठेव.
बघते.
हे पोरला दिलं काय यांची तर दीपिकाची. चहा पिलाच नाही, आता ठेवलाच नाही का?
त्यांना मोठ्या बाबाची दिली, मोठ्याची मोठं करत दिली. आई तुला दिला काय? तुमच्या ती सर्व काही कार्यक्रम आता झालेला आहे. आता आपण घरी जायला निघू. देव बी उठवलेले आहेत. आणि यो बघा आमचा बाबू, बाबू आमचा लेट आला, आमचा बाबू लेट आला, पाया पडाला.
ताई, पिशवी कोणती ती? तीच पोलची भरायची.
एकविरी माते की जय.
नाही.
मस्त पैकी देव बिव आता उठवलेले आहेत. आता आपण घरी जायला निघू. हे बघा, आणि सर्वांचा असा आवाज आहे. चला, खूप छान वाटलं मस्तपैकी. नऊ दिवस तर खूप आम्ही एन्जॉय केली. सर्वजण एकत्र अशी घरातली कुटुंबाची लोक होती. आम्हाला खूप म्हणजे सर्वांनाच मस्त वाटलं एकदम, म्हणजे सर्वजण एकत्र आल्यावर. तर चला आता, आणि आमच्या आई.
तुमचं हॅलो कर खाला उतर. त्या काय दोन पिशव्या दिल्या तिथंच ठेवले.
तर चला काहीच आता आपण घरी जायला निघू. आमच्या इथं बाहेर बसलेले आहेत. तर चला चला जाऊ बाई, चाललो. हो जाऊ बाई, चला. नऊ दिवस खूप आपण एन्जॉय केली. चाललो आता, भेटू.
मंडळ आभारी आहे,
आता कधी कधी भेटत कधी?
<laughs> भेटू.
मंडळ आभारी आहे.
मंडळी आभारी आहे. गाईस खूप नऊ दिवस आम्हाला मजा आली, म्हणजे सर्वजण असे एकत्र होतो ना, तर खूप भारी वाटत होता. आणि
आणि एक दिवशी असंच विजिटला सगळ्या जणी मिळून या, कसा काय करायचा काय नाही मिटिंग
मीटिंग घ्यायला आपण
नियोजन.
करायला, नियोजन करायला.
नियोजन बसू आपण सर्वजणी मीटिंगला. चला मग.
बसू, बाटल्या बिटल्या घेऊन बसू.
नाही बसायलाच लागेल, कारण बाप लय जोर दाखवता ना, आता बायको बसूया.
<laughs>
त्यांच्यात काय हँडल होते काय?
हा
आता आपण हँडल करायचं. चला
चला.
नाही ते पिऊन हँडल करताना मग.
अब ए सोन्या, काय काय नाही सोन्या,
हे बघ काय ठेवणे.
चाललो. संध्याकाळचे येतो थोडा बसाला. आपल्या शंभोचा पहिला दर्शन घेऊन दे. शिव शिव शंभो, शिव शिव शंभो. आमच्या देवात मंदिरातले बी देव उठलेले आहेत. आमचा बैरी देव. ए पाय पडली, पाय पडली.
सो गाईस, हा आमचा आहे गावाचा पैरी देव. आता आम्ही आमचे देव उठवून या देवाच्या दर्शनाला आलो, पाया पडायला.
मग ते वाटीन भर जरा घरी करायचं दे त्या बाबांना दे. घरामध्ये आलेले आता घरातली कामं करते आणि आमचे हे गेलेले आहेत मटण आणायला. तर पटापट घरातला घरातला काम काहीच केलं नव्हतं. चला आता पटापट कामाला लागते मी आणि सर्व काम करून घेते. तर गाईज कंटिन्यू करा आपला ब्लॉग, काय काय होतं ते पूर्ण मी तुम्हाला दाखवते. आणि गरम बी भरपूर होते, चालत चालत आलो ना मग त्याच्यामुळे असं गरम करायला लागलं मला भरपूर. तर चला सर्व असं लादी बिदी मी पुसून घेतलेले आहे, सर्व साफ केलेलं आहे. तर चला आता आपण जेवण करायला घेऊ. हे आणलेलं आहे मटण, त्याच्यामध्ये मिक्स करून ठेवलेले आहे, हळद टाकलेले, मीठ बीठ टाकून ठेवलेलं आहे असा मटणाला. आता पटकन इकडं टाकलेला आहे कांदा लसूण, लगेच आता आपण घालून घेऊ मटण कुकरमध्ये. तर चला चला गाईस असं घातलेलं आहे. नंतर आपण वरतून परत टाकू, त्याला आपण शिजवून घेऊ मटण. चला गाईच कपडे धुवायला गेलेलो, जेवण केला आणि मी कपडे धुवायला गेलो. तो जेवण बिवण आपला रेडी झालेला आहे. इकडं केलेलं आहे मटण. हा बघा मस्त आहे की मी मटण डायरेक्ट कुकरलाच लावलेलं, पण खूप छान झालेलं आहे असं कुकरला. आणि त्याच्यामध्ये मी बटाटासुद्धा टाकला आहे मटणामध्ये. बटाटा टाकला नाही तर मजाच येणार नाही. तर चला मस्त की असं छानपैकी झालेलं आहे. इकडं भात घातलेला आहे आणि आता लिंबू आणि कांदा कापते. तर मस्त की आम्ही जेवून घेतो. तर गाईज या तुम्हीसुद्धा जेवायला आमच्या घरी. तर चला खूप टाईम तर झालेला आहे, का सांगू तिकडे गेलेलो तर बघितलं आम्हाला टाईम झाला, तर सर्व काय असं केलेलं आहे मी. चला गाईज अशी प्लेट भरलेली आहे, हे माझ्या मिस्टरांना भरलेली आहे, त्यांना पहिलं जेवण देते आणि मग लगेच मी जेवायला बसते. तर चला गाईज गाईज आता हे बसलेले आहेत आणि मी इथं जेवण घेतलेलं आहे या जेवायला. हो कसं झालंय मटण? हो हा
मस्त मस्त.
गाईज एकदम फसकालाच मी बनवलाय. आणि हे बघा इथं मी घेतलाय. तर चला जेवून घ्या. चला गाईज मस्त की झोपलेलो, आता उठलेलो, आता चाललेलो आहेत आम्ही पेनला. तर चला आता असं की रेडी होते आणि मग पेनला आता निघते. तर मी तुम्हाला तिकडूनच दाखवते. आज दोन आज नऊ दिवस आम्ही झोपच पूर्ण नव्हते होत, म्हणजे लेट यायचो आणि सकाळचे बी लवकर उठायला लागायचं मुलांची तयारी बियारी करायला. पण आज जरा मस्त की दुपारचे झोपलेलो, मस्त वाटला. तर चला आता आपण जाऊ पेनला. चला गाईज निघालेलो आहे. पहिला मी सेंड मारते, सेंडच मारला नव्हता.
हो ठेवा हो तिथं. चला गाईच आता निघू आपण. हो यातला येऊ घ्या. चला चला गाईच, पेणला आलो होतं मस्त देवीचं आपण दर्शन घेऊ. या इथं दर्शन घेतला, इकडे सुद्धा पाया पडते. चला गाईच मस्त आपला फालोदा आलाय, फालोदा मागवलाय, खूप छान लागतं मस्त. चला मी खाऊन घेते गाईच. चला आता आपण फुलं घेऊ. उद्या आहे दसरा. घेतो ना गाईच. हे बघा इकडं होम पेटवलंय असा. चला आता आपण घरी जायला निघलो इकडून. आहे पेनचा कोळीवाडा. चला गाईच मी आलेले आहे. हा आम्हाला पेनला जाताना हा मंदिर लागतो, पण आम्ही येता जाता इथं दर्शन घेत असतो. नवरत्नामध्ये यायलाच भेटला नाही. चला आपण दर्शन घेऊ देवाचं. हो पिशवी पकडा. गाईच चला दर्शन तर झाला आणि असं ना वेगळंच वाटत होता, देव असं वाटतं अंगावर येते का काय असं वाटत होतं, एकदम फील होत होता. पण लय असा प्रसन्न वाटला दर्शन घेतलं तर. नवरत्नामध्ये आम्हाला यायलाच भेटला नाही, म्हणून जाता जाता मी बोललो यांना बोललो पहिला दर्शन घेऊ चला देवाचा. चला गाईच घरामध्ये आलेले आहे आणि मी घेतलेले आहे ड्रेस, तर तुम्हाला दाखवते माझे ड्रेस. हे घरामध्ये भरपूर पसार आहे, दुपारी काहीच केला नव्हता, म्हणजे संध्याकाळी उठलो तर. तर सर्व आता साफ करते किचन. गाईस कशी वाटते कुर्ती? आणि त्याच्याबरोबर पॅन्ट सुद्धा आहे, मस्त पॅन्ट आहे. सुट्टी आहेत पण भारी आहेत घालायला, सुट्टी आहेत. ही बघा ही एक कुर्ती आहे, खूप छान वाटते पण. असे मी दोन घेतले आणि सुट्टी आहेत ना, कॉटनचे आहेत, कॉटनचे आहेत, त्याच्यामुळं असं खूप आता गरमीच्या टायमाला, आता थंडी येणार आहे, भारी आहेत घालायला, एकदम स्मूथ आहेत, स्मूथ कपडा खूप छान आहे याचा.
तर चला चला गाईज, हे बघा असा मी किचन पूर्ण साफ केला. सांगू भरपूर घाण होती, म्हणजे दुपारी झोपलो आणि मग काम काहीच केलं नव्हतं, भांडी बिंडी घासलेच नव्हते. तर पेनमधून आलो तर तुम्ही बघितलं किती पसारा होता. तर सर्व असा मी साफ केलेलं आहे किचन, भांडी बिंडी घासलेले आहेत, सर्व व्यवस्थित ठेवलेले आहे. आणि नळाला आमच्या पाणीसुद्धा आलेलं आहे. तर मी हांडे भरून घेते. आणि उद्या आहे दसरा, त्याच्यामुळे सर्व मी असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. हे बघा पाणी भरून घेते मी सर्व हांडे. ना आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर काही सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भरपूर जण असे व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईबच करत नाही. नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.